आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा. नमस्कार. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे राजकारणी म्हणून तुम्हा आम्हा सर्वांनाच ज्ञात आहेत. मात्र ते एक वडील म्हणून कसे आहेत हे सांगताना तू फोनवर रडत नको जाऊ, नाहीतर मला रात्रभर झोप लागत नाही, अशी माहिती स्वतः सुप्रिया सुळे यांनी वडिलांच्या बाबतीत सांगताना म्हणजे शरद पवार यांच्या बाबतीत सांगताना दिली आहे. यावरून शरद पवार हे एक भावनिक वडील आहेत हेही दिसून येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातली आक्रमक महिलांपैकी एक असलेल्या खासदार सुप्रिया सुळे यांनी शरद पवारांबद्दल काही बाबींचा उलगडा केलाय. पवार कन्येनं वडिलांचं वर्णन करताना पवार साहेब हे कितीही मोठे राजकारणी, नेते, साहेब असले तरी माझ्यासाठी ते केवळ बाबाच असल्याचं त्यांनी सांगितलंय. राजकारणात वावरताना, समाजात फिरताना, अनेक निर्णय घेताना कठोर हृदयी वाटतात, पण त्यांच्यात खूप हळवेपणा असून त्यांच्यातला बाप माणूस सुप्रिया यांनी शब्दातून व्यक्त केलाय. राजकारणातला बाबांचा वावर, त्यातली त्यांची हातोटी यामुळे अनेकांना ते कठोर हृदयी असावेत असं वाटणं साहजिकच आहे, पण प्रत्यक्षात ते तसे नाहीत. सार्वजनिक ठिकाणी आपल्या भावनांचं प्रदर्शन केलेलं त्यांना आवडत नाही. मोठ्या संयमानं त्यावर ते ताबा ठेवतात. अर्थात त्यालाही कधीतरी अपवाद ठरतोच. यशवंतराव चव्हाण गेले त्यावेळी त्यांना ही गोष्ट साधली नव्हती. मी हे स्वतः बघितलंय. माझं लग्न झालं तेव्हाही ते खूप अस्वस्थ होते असं माझी आई सांगते. राजकारण्यांचा हळवेपणा राजकारणात करपतो. प्रदर्शन करत नसले तरी बाबांचा हळवेपणा मला खूपदा दिसलाय. माझं लग्न झाल्यावर मी अमेरिकेला गेले. तिथं पहिले काही दिवस माझं मन मुळीच करमलं नाही. मी तिथून जेव्हा जेव्हा बाबांना फोन करायचे तेव्हा मला आपोआप रडू यायचं. त्यावेळी एकदा बाबा मला म्हणाले, तू फोनवर रडत नको जाऊस, तुझं रडणं ऐकलं की मला इथे रात्रभर झोप लागत नाही. परदेशात राहणाऱ्या मुलीच्या आठवणीने व्याकुळ होणारे असे बाबा मी प्रथमच अनुभवलेत, असा किस्सा पवार कन्या सुप्रिया सुळे यांनी सांगितलाय. त्याचसोबत कुटुंब, नातीगोती, कुटुंबातील सदस्यांची आवड निवड या सर्वांच्या बाबतीतले बारकावेही सुप्रिया सुळे यांनी सांगितलेत. सुप्रिया सुळेंनी दिग्गज राजकारणी असलेल्या शरद पवारांबद्दल दडलेला बाप माणूस महाराष्ट्राला परिचित करून दिलाय असं म्हटलं तर या निमित्तानं वावगं ठरणार नाही.